राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी और राम जी की निकली सवारी. कालपासून देशात आज हेच वातावरण आहे. खरं तर राम मंदिराचा हा टप्पा आता पूर्ण झाला. कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय नेत्याकडून केल्या गेलेली जी कृती असती ना, ती भलेही धार्मिक असली तरी अंतिमतः त्याचा फायदा राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी कसा होईल याचा विचार सगळेजणच करत असतात. आता राम मंदिराचा हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर 2024ला होऊ घातलेल्या निवडणुकांचा, लोकसभा निवडणुकांचा जो सगळा माहोल आहे त्याची चर्चा नाही झाली तरच नवल. राम मंदिरामुळे देशभरात मोठ्या आनंदात जल्लोष करणारे जे हिंदू आहेत, हे सगळे हिंदू मोदींना राज्यात 40 आणि देशात 300 जागा जिंकून देतील का? खरं तर हिंदू म्हणजे कोण, आपण त्याची विभागणी करणारच आहोत. तीन प्रकारचे हिंदू आहेत. हे तीन प्रकारचे हिंदू मोदींना राज्यात 40 आणि देशामध्ये 300पेक्षा जास्तीच्या जागा जिंकून देतील का? नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi आणि पुढील काही मिनिटांमध्ये आपण याच अनुषंगानं PU research सेंटरचा डेटा काय सांगतो, हे तीन प्रकारचे हिंदू नक्की काय आहेत, अयोध्येच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचं काय म्हणणं आहे, सगळ्या गोष्टींचा थोडक्यात उहापोह करण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की हे तीन प्रकारचे हिंदू म्हणजे कोण. साधारणपणे माणसाच्या वेगवेगळ्या प्रवृत्ती असतात. कोण जरा अधिकचा जहाल असतो, आक्रमक असतो, उग्र असतो. काही माणसं शांत असतात, शांतपणे ऐकून घेतात, आपल्या प्रतिक्रिया सहजासहजी व्यक्त करत नाहीत, दबलेली असतात, पण संधी आल्यावर बोलायचं सोडत नाहीत. आणि काही मात्र उदारमतवादी असतात, पुरोगामी विचाराचे असतात किंवा प्रागतिक विचारांचे असतात असंही म्हणूयात. हिंदूंमध्ये पण हे तीन टप्पे आहेत. पहिला हिंदू जो उग्र, आक्रमक, जरा हिंसक पद्धतीनं व्यक्त होणार आहे, तो रस्त्यावर येऊन तसा व्यक्त नाही आहे झालेला, पण समाज माध्यमांमध्ये ज्या पद्धतीच्या पोस्ट तो टाकतोय ते पाहता त्याची आक्रमकता लपून राहिलेली नाही. आता हिंदूंमध्ये सगळ्यात मोठा वर्ग जो आहे ना, तो 60%पेक्षा जास्त आहे, तो दबलेला हिंदू आहे. प्रशांत दीक्षित नावाचे लेखक आहेत, त्यांनी नरेंद्र मोदी नावाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे त्यामध्ये त्यांनी या दुसऱ्या प्रकारच्या हिंदूबद्दल खूप छान लिहिलं आहे आणि त्यांनी या पुस्तकामध्ये त्यासाठी वापरलेला शब्दही खूप महत्त्वाचा आहे, व्यथित हिंदू. हा जो व्यथित हिंदू आहे ना, तो आत्तापर्यंत खूप शांत होता. म्हणजे प्रागतिक विचाराकडून किंवा वेगवेगळ्या गोष्टींकडून सातत्यानं ज्या गोष्टी बोलल्या जात होत्या त्यावरून त्याला नेहमी वाटायचं की आपल्या धर्माची, आपल्या देवाची, आपल्या श्रद्धांची कोणी ना कोणी टिंगल करतंय, अवमानकारक बोलतंय, आपली हेटाळणी केली जातीये असं त्याला नेहमी वाटायचं. पण आता तो डोळ्यात डोळे घालून आत्मविश्वासानं बोलू लागायला लागला आहे आणि तो म्हणतोय की हां, मी एखादी सत्ता बदलून टाकू शकतो, नव्हे तर मला आता तुम्ही गृहीत धरू नका. आणि तिसऱ्या प्रकारचा एक हिंदू आहे जो आत्तापर्यंत म्हणत होता की मी जरी हिंदू असलो तरी आम्ही प्रागतिक आहोत, माणूस माझा धर्म, माणूस माझी जात हे महत्त्वाचं. पण यांची संख्या कमी होती. तेही आता संधी मिळाल्यानंतर हळूच राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर आम्हीही हिंदू आहोत असं बोलायला लागलेले आहेत. आता हे जे तीन प्रकारचे वेगवेगळे हिंदू आहेत ना, यांच्या अनुषंगानं आपण आता प्यू रिसर्च सेंटरकडे जाऊयात. तुम्ही म्हणाल हे प्यू रिसर्च सेंटर म्हणजे काय? तर प्यू रिसर्च सेंटर नावाची एक संशोधन संस्था आहे. अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DCमध्ये ती स्थायिक आहे. 1990मध्ये स्थापन झालेली ही जी संस्था आहे ना, जगाला आकार देणाऱ्या सामाजिक समस्या आणि जनमत या सगळ्या बाबींचा लोकसंख्याशास्त्रीय कल सांगण्याचं काम करते. तर या प्यू रिसर्च सेंटरनं 2019 ते 2021 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये देशामध्ये केलेला जो सर्वे आहे त्याचा सॅम्पल साईज खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की देशात 97% लोक देवावर श्रद्धा ठेवणारे आहेत, देवावरती विश्वास ठेवणारे आहेत. म्हणजे देशातल्या 97% लोकांचा देवावरती विश्वास आहे. आणि हे जे 97% लोक आहेत, या 97% लोकांपैकी 80% लोक वेगवेगळ्या धर्मातील असतील. त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की देव अस्तित्वात आहे यावर आमचा विश्वास आहे. आता अथेस्ट लोकांची जगात असलेली किंवा देशात असलेली संख्या किती आहे, ती खूपच नाममात्र आहे. अथेस्ट म्हणजे कोण? निरीश्वरवादी, ईश्वर ज्यांना मान्य नाही आहे, धर्म ही संकल्पना ज्यांना मान्य नाही आहे. आता असं अथेस्ट म्हणून एखादं उदाहरणच द्यायचं झालं तर तुम्हाला आत्ताच्या पिढीला सगळ्यात मोठं उदाहरण म्हणून सांगायचं असेल तर प्रख्यात गीतकार जावेद अख्तर आहेत. जावेद अख्तर स्वतःला अथेस्ट म्हणून घेतात. त्यांना तसा प्रश्नही विचारला होता की तुम्ही स्वतःला निरीश्वरवादी, निधार्मिक असं म्हणून घेण्याचं कारण काय? त्यांनी पटकन उत्तर दिलं होतं की मैं सोच सकता हूँ इसलिए मैं अथेस्ट हूँ. तर तो मुद्दा बाजूला ठेवूयात. 2011च्या जनगणनेनुसार प्यू रिसर्च सेंटरनं त्यांच्या अहवालामध्ये सादर केलेली जी मांडणी आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये आज घडीला असलेल्या हिंदूंची एकूण संख्या 79.8% आहे, मुस्लिम समाजाची संख्या 14.2% आहे, ख्रिश्चन 2.3% आहेत, शीख 1.7% आहेत, 0.7 बुद्ध समाजाची संख्या आहे आणि 0.4 जैनिझम आहेत. ही प्यू रिसर्च सेंटरनं 2011च्या जनगणनेनुसार केलेली सगळी मांडणी आहे. आता हे सांगण्यामागचं आणखी एक कारण काय? हिंदू आणि मुस्लिम या दोन प्रमुख धर्मांची चर्चा करताना कोणाची लोकसंख्या वाढते आहे आणि कोणाची कमी होते आहे याच्याबद्दल सातत्यानं बोललं जातं. पण प्यू रिसर्च सेंटरनं लोकसंख्या शास्त्रीय कलानुसार जी आकडेवारी मोठ्या सॅम्पल साईजमधून गोळा केलेली आहे त्यानुसार मुस्लिम समाजाच्या लोकसंख्या वाढीचा जो वेग किंवा दर आहे तो हिंदू समाजापेक्षा कमी आहे असं प्यू रिसर्च सेंटरचं म्हणणं आहे. आणि त्यांनी तशी आकडेवारी दिलेली आहे. म्हणजे एक महिला आपल्या जनन कालावधीमध्ये किती मुलांना जन्म देते याची सगळी मागच्या 40 वर्षातली आकडेवारी त्यांनी मांडली आणि त्यानुसार आत्ता मुस्लिम महिला हिंदू महिलेच्या तुलनेत कमी मुलांना जन्म देते हे आकडेवारीनुसार प्यू रिसर्च सेंटरनं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडून दिलेलं आहे. तर याच प्यू रिसर्च सेंटरमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आलेला आहे. हिंदुत्व म्हणजेच भारतीयत्व, हिंदू म्हणजेच भारतीय, हिंदुत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व असं मानणाऱ्या देशातल्या हिंदूंची संख्या किती आहे? तर 55% हिंदू असं म्हणतात की हिंदुत्व म्हणजेच भारतीयत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व असं 55% हिंदूंना वाटतं. आणि 42% हिंदू काय म्हणतात, हिंदुत्व म्हणजेच भारतीयत्व ठीक आहे असं म्हणता येऊ शकेल, पण ते काही जास्त महत्त्वाचं नाही आहे. आणि हिंदुत्व म्हणजे भारतीयत्व नाही असं म्हणणाऱ्या हिंदूंची संख्या किती आहे? 27% आहे. म्हणजे 55% आणि 42% एका बाजूला आणि 27% एका बाजूला. हिंदुत्व हेच भारतीयत्व आहे असं ठासून सांगणाऱ्या हिंदूंची संख्या अलीकडच्या काळात वाढायला लागलेली आहे. आत्ता मध्य प्रदेशमध्ये भोपाळ या शहरामध्ये जे काँग्रेसचं कार्यालय आहे त्या काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर रामाचा एक भला मोठा फ्लेक्स लावला आणि त्या भल्या मोठ्या रामाच्या फ्लेक्सखाली काँग्रेसमधल्या नेत्यांची छोटी छोटी चित्र लावली आणि त्याच्यावरती एक स्लोगन लिहिलेला होता, राजीव गांधी का सपना हुआ साकार, अयोध्या में राम मंदिर ने लिया आकार. म्हणजे कोणीच मागे नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर ममता दिदी आत्ता मंदिरात गेल्या, त्यांनी त्यांच्या मनातली एक खंत बोलून दाखवली. राम मंदिराचं स्वप्न साकार होतं ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण सीतामाई इथं कुठंच दिसत नाही अशी त्यांनी खंत बोलून दाखवली. अरविंद केजरीवालांनी तर अरण्यकांडाचं वाचन केलं, राहुल गांधीही गेले, हे सगळेजण जाऊन आलेले आहेत. म्हणजे जयराम रमेश यांनी, म्हणजे तिसरा प्रकारचे हिंदू म्हणून आपण त्यांचा उल्लेख करूयात, प्रागतिक सुधारणावादी, त्यांनी म्हटले होते की मंदिराच्या ऐवजी शौचालय बांधलं तरी चालेल. पण आता या सगळ्या प्रागतिक लोकांची गोची होऊन बसली आहे, कारण सत्ता हस्तगत करण्याच्या मुद्द्यामध्ये, सत्ता बदलवण्याच्या मुद्द्यामध्ये राम मंदिर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होऊन बसला आहे. आणि आता राम मंदिर कोणालाच नाकारता येईना झालंय. या सत्ताधाऱ्यांनाही ते हवं आहे, विरोधकांनाही ते हवं आहे, त्यामुळे प्रत्येकाची गोची होऊन बसलेली आहे. आकार पटेल नावाचे गुजरातमधले एक लेखक आहेत. गुजरातमध्ये जेव्हा धार्मिक दंगे पसरले होते त्यानंतर त्यांनी त्यांच्या पुस्तकामधून धार्मिक दंगे आणि त्याच्यामध्ये आरोपी असलेली लोकं या अनुषंगानं खूप महत्त्वाची माहिती मांडलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पाहायला गेलात तर शाहू राजांचा पुरोगामी जिल्हा म्हणून ज्या कोल्हापूरकडे आपण बघतो तिथे एका पाठोपाठ एक बॅक टू बॅक मोर्चे निघाले आणि लगेच दंगासुद्धा भडकला. आपण शाहू महाराजांच्या कोल्हापुरातून थेट विदर्भात जाऊयात, अमरावतीमध्ये देखील मोर्चा झाला. अमरावतीतून थेट मराठवाड्यात येऊयात, मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील दंगल झाली. उत्तर महाराष्ट्रात जळगाव मालेगावमध्ये देखील दंगल झाली. आता हे सांगण्यामागचं प्रमुख कारण काय? आकार पटेल यांच्या म्हणण्यानुसार ज्या ठिकाणी दंगली होतात त्या ठिकाणी जो बहुसंख्याक समाज असतो त्या बहुसंख्याक जातीचे नागरिक जास्त संख्येने आरोपी असतात. म्हणजे महाराष्ट्रात मराठा समाज असेल, तुम्ही हरियाणा पंजाबमध्ये गेलात तर त्या ठिकाणी वेगळी परिस्थिती असेल, जिथं जाट आहेत तिथं जाट असतील, जिथं यादव आहेत तिथं यादव असतील, जिथं अन्य कोणी असतील. ही परिस्थिती आकार पटेल यांनी आपल्यामध्ये मांडून ठेवली आणि हे सगळे स्वतःला हिंदू समजतात. त्यातले प्रमुख तीन प्रकारचे जे हिंदू आहेत तो मुद्दा विसरून चालणार नाही. त्यामुळे हे जे तीन प्रकारचे हिंदू आहेत, जहाल, आक्रमक, उग्र, स्वतःला व्यथित म्हणून घेणारा आणि इतके दिवस शांत बसलेला पण आता आत्मविश्वास मिळाल्यानंतर डोळ्यात डोळे घालून हो मला गृहीत धरू नका, मी सत्ता बदलून टाकू शकतो असं म्हणणारा, आणि काही दिवसांपर्यंत आम्ही आमचा धर्म म्हणजे मानव हो पण आता आम्हीही हिंदू आहोत असं म्हणणारे, हे जे तीन प्रकारचे हिंदू आहेत ना, हे देशात आणि राज्यात नरेंद्र मोदीच्या भारतीय जनता पार्टीला जिंकून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, राज्यात 40 आणि देशात 300 जागा मिळवून देण्यात या तीन प्रकारच्या हिंदूंना यश येईल? आपल्या महत्त्वाच्या प्रतिक्रिया आवर्जून नमूद करायला विसरू नका आणि अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला Lantern Marathi चा हा प्लॅटफॉर्म सबस्क्राईब आणि फॉलो केलेला नसेल तर फॉलो करायला सुरुवात करा. धन्यवाद. थांबूया आपण आत्ता इथे.